मित्रांनो, माहिती अशी आहे की आपल्या गावाचा कारभार ग्रामपंचायतीचे प्रमुख सरपंच आणि उपसरपंच यांच्या हाती चालतो. तर त्यांच्या मानधनाशी रिलेटेड अशी माहिती आहे. सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधनात वाढ करण्यात यावी अशी खूप दिवसापासूनची जी मागणी होती ती मागणी आता मान्य करण्यात आलेली आहे आणि सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर ही जी वाढ झालेली आहे ती वाढ कशी झाली आहे ती पाहूया. लक्षात घ्या, कुठल्याही ग्रामपंचायतीचा सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन जे असतं ते त्या गावची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येवरती आधारित असतं. म्हणजे जितक्या लोकसंख्येची ग्रामपंचायत त्या पद्धतीने सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन मानधन ठरलेलं असतं. तर लक्षात घ्या, काय केलेलं आहे, त्यांची मागणीमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे कितीची वाढ झाली आहे तर दुप्पट झालेली आहे. पूर्वी जे मानधन होतं आता त्याच्यापेक्षा दुप्पट मानधन त्यांना भेटणार आहे. पा वरचं जे मानधन आहे ते आहे सरपंचाचं मानधन आहे. ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार सरपंचांच्या मानधनामध्ये अशी वाढ होणार आहे. पहा, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. तर ते जे उपसरपंच आहेत उपसरपंचांच्या मागणीमध्ये स उपसरपंचाच्या मानधनामध्ये त्यांच्या मागणीनुसार म्हणजे गावची जी लोकसंख्या आहे ग्राम त्याच्यानुसार दोन हजार, तीन हजार आणि चार हजार रुपये असे मानधन होणार आहे. तर राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा राज्यातील जवळपास अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतींना याचा फायदा होणार आहे. म्हणून ही सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे आणि ही आपल्याला माहिती असली पाहिजे.